काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ धनश्री कीर्तने, राहणार पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. धनश्रीताई सांगतात, श्रीराम. काही वर्षांपूर्वीच्या लॉकडाऊनच्या काळात परमपूज्य बेलसरे बाबांचा दासबोधावरील निरूपण असलेला ग्रंथ वाचण्याची संधी मला मिळाली. त्यानंतर माझ्या बहिणीने 10-12 वर्षांपूर्वी दिलेलं श्री महाराजांचं चरित्र वाचण्याचा योग आला आणि ते वाचून मी एवढी भारावून गेले की मी त्यांची कधी झाले हे माझेच मला कळले नाही. बाबांची प्रवचने पुन्हा पुन्हा ऐकू लागले, नाम घेऊ लागले. त्यामुळे मला गोंदवल्याला जायची फार ओढ लागली. पण तेव्हा त्या वेळच्या परिस्थितीमुळे सर्व मंदिरे बंद होती. पुढे सगळी मंदिरे भाविकांसाठी उघडली आहेत याची खात्री करून घेऊन आम्ही गोंदवल्याला जायला निघालो. सहज गप्पा मारता मारता वाटेत काही लहानपणच्या पदार्थांच्या आठवणी निघाल्या आणि मला माझी आई करायची ती हरभऱ्याची डाळ घालून केलेली कोबीची भाजी आठवली. ती भाजी तशी अगदी साधीच, पण गेल्या जवळजवळ 35 वर्षात आईकडे किंवा कुठेच ना ती भाजी खाल्ली होती ना केलेली बघितली होती. आता आईसुद्धा बरोबर होतीच, म्हणून आईला म्हणावंसं वाटलं की आई, एकदा तशी भाजी कर गं, मस्तपैकी डाळ घालून. पण इतर जणी दुसऱ्या विषयावर काही सांगत होत्या, त्यात माझं आईला सांगायचं राहूनच गेलं. नंतर मी विसरून पण गेले. पण मातृहृदयी महाराज कसं विसरतील बरे? त्यांना आपल्या लेकरांचे लाड करण्यात आनंद मिळतो ना. काही तासांनी आम्ही गोंदवले येथे पोहोचलो. तिथल्या सर्व मंदिरांचं व श्री महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन मन अगदी भरून आलं. आरती झाल्यावर प्रसादाला गेलो आणि समोर बघते तर काय, कोबीची भाजी आणि ती पण हरभऱ्याची डाळ घालून केलेली. ती बघून एकदम पाणीच आलं डोळ्यात. महाराज माहेरपण करतात हे वाचलं होतं, ऐकलं होतं, आज अनुभवालाही आलं. वाटलं, कोण कोटची मी, आत्ताच तर काही महिन्यांपूर्वी नामाला लागले. का महाराजांनी एवढे लाड करावे आपले. अश्रुपूर्ण नेत्रांनीच जेवले. महाराजांनी खूप प्रेमाने छान जेवू घातलं. त्याचवेळी अनुग्रह घेण्याची देखील इच्छा होती, पण आम्ही उशिरा पोहोचल्यामुळे घेता आला नाही. पुढे 4च महिन्यांनी परत गेलो आणि महाराजांनी अनुग्रह देऊन कृपांकित केले. अनुग्रह घेतला आहे तर आता प्रवचनांचं पुस्तक आणि महाराजांचा एखादा छोटा फोटो देवघरात ठेवण्यासाठी घ्यावा असं वाटलं. ज्यांच्याबरोबर आम्ही गेलो होतो त्या चांगल्या साधक आहेत. त्या म्हणाल्या, पुस्तक घेऊ नकोस, माझ्याकडे जुनी आवृत्ती आहे, त्याची झेरॉक्स मी तुला देईन. एवढ्या आपलेपणाने त्या म्हणाल्या की मला नाही म्हणवलं नाही आणि फोटोही घ्यायचा राहून गेला. पुण्यात आल्यावर त्यांना घरी सोडलं तेव्हा माझ्या लक्षात होतं, पण त्या रोज वाचत असलेलं प्रवचनांचं पुस्तक मागायला मला संकोच वाटला आणि मी तशीच घरी परतले. आता पुण्यातच पुस्तक आणि फोटो घ्यावा आणि तोपर्यंत मोबाईलवरचं प्रवचन वाचावं असं मी ठरवलं. ही गोष्ट मंगळवारची आणि गुरुवारी माझ्या सासूबाईंचा फोन आला की त्यांच्याकडे एका नातेवाईकांकडून काही जुनी पुस्तकं आली आहेत, त्यात गोंदवलेकर महाराजांचं प्रवचनांचं पुस्तक आलंय, ते हवं तर घेऊन जा. मला किती आनंद झाला म्हणून सांगू. मी लगेचच जाऊन पुस्तक घेऊन आले. उघडून बघितलं तर ती चौथी आवृत्ती होती, जुनीच प्रत होती. आश्चर्य व गंमत म्हणजे चालता चालता त्या पुस्तकात मला श्री महाराजांचा एक जुना छोटा ब्लॅक अँड व्हाईट फोटोही मिळाला. माझा आनंद गगनात मावेना. किती प्रेम करावं महाराजांनी, किती जवळ घ्यावं. वाटलं प्रसादच मिळाला महाराजांचा. आजही आठवण आली की गहिवरून येतं आणि वाटतं खरोखर महाराजांचं किती प्रेम आहे आपल्यावर. श्रीराम समर्थ. साधक हो, श्री महाराजांचे चरित्र वाचून धनश्रीताई अक्षरशः वेडावून गेल्या व कधी एकदा गोंदवल्याला जाते आणि श्रींच्या चरणी विसावा घेते असे त्यांना झाले. जाताना आईच्या हातची अनेक वर्ष न खाल्लेली हरभरा घालून केलेली कोबीची भाजी खाण्याची तीव्र इच्छा ताईंना झाली व सर्व जगताच्या माऊलीने त्यांची ती इच्छा अत्यंत प्रेमाने गोंदवले येथे येताच क्षणी पुरवली. तसेच अनुग्रह देऊन श्रींनी ताईंचा अंगीकार केला व न मिळालेले प्रवचनांचे पुस्तक व स्वतःचा फोटो देखील एक दोन दिवसात देऊन ताईंच्या आनंदात भरच घातली. श्रींच्या पहिल्याच दर्शनात असे अनुभव, असे प्रेम, अशी ममता, असे वात्सल्य अनुभवास आल्यानंतर साधक त्यांच्या प्रेमात पूर्णपणे विरघळून जातो. सर्व जीवन त्यांच्या चरणी मनोमन अर्पण करतो व आता केवळ आणि केवळ श्रींना आवडणाऱ्या नामासाठीच जगायचे असा भाव त्याच्या अंतरात निर्माण होऊन तसे तो त्यांच्यापाशी प्रगट देखील करतो. कालांतराने तो श्रींचा अतिशय लाडके लेकरू बनून त्यांच्यापाशी प्रापंचिक वासना तृप्त करण्याचा नव्हे तर नामाचा, चरणसेवेचा हट्ट धरतो व तो हट्ट पूर्ण करणे हा तुमचा धर्म असल्याचे श्रींना ठासून सांगतो. भक्ताच्या अंतःकरणातील हेच दिव्य परिवर्तन अतिशय सुंदर शब्दात वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही उतराई भाव निरोपुनी पायी, तुम्ही पुरवावी आळी करावी ते लडिवाळी. आमुचा हा नेम तुम्हा उचित हा धर्म, तुका म्हणे देवा जाणो सांगितली सेवा. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.